अरे शुभम भाई कडक, हे किसका डंपर आहे भाई? हे नाद केला डायरेक्ट डंपर मध्ये. आमचा आकाश भाईचा नाद आहे का भाई? अरे बाबानू जागा द्या आम्हाला. ये पोराचा नाद नाही एक बघा. बरोबर आहे, बरोबर आहे, एन्जॉय. नाद करते काय हॉटेल भाग्यश्री यावंच लागतं. आज किती बोकरा कापली रे?
आज 25 भाई, 25.
हा?
25.
25 कापली काय?
तुझे जत्राची वाट बघतो आम्हा.
तर आता आकाश यांच्याकडे आलोय, आकाशच्या गावात चिपलेला. साहिल यांच्या घरी गेलतो सुकापूरला. तर आकाश आहे वाटतं, हा बघा यो आकाश बघा डायरेक्ट हात घेऊनच आलाय, नाद नाही. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व?
उपवास आहे ना आता, दारू पिलतो माझं.
स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आलतो आता चिपल्याला, आकाशचा हात मोडलेला तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलाच असाल, तर त्याला बघायला आलतो. तर हा बघा आकाश
उशी विशी घेऊन एकविरा.
उशी विशी घेऊन. तर आमचा आता प्लॅन वेगळाच झालाय. हे आकाश बोलतं एकविरेशी जाऊन येऊ, किती दिवस गेलाच नाही. तर चला आता चाललोय आम्ही एकविरेला. सोबत बघा कोण आहे, सर्वेश आहे, ब्लॉगर आहे, मिनी ब्लॉगर, आणि तनू आहे हा बघा, आणि साहिल, आणि या साईडला आकाश. हात दाखव रे आकाश, नाद करते काय, हात बघा.
यावाच लागतोय.
कधी होईल आज, अजून किती महिना?
झाले 2-3 महिने जातील.
ह तर चला आता डायरेक्ट गाडीत जाऊ, गाडी लावली तिथं पार्किंगला. अचानक झाला प्लॅन, काय याला बघायला आलतो आकाशला. बरं हात कसा आहे आकाशचा?
गोरा दिसतोय पावडर लावला.
हे रॉड टाकलं ना, किती टाकलं?
रॉड टाकले 4 5.
4 कसं? एक सर बघितला मी आता, 5 का 6 टाकलं रॉड. तर चला आता हे बघा रस्ता बघा, ही सगळी गँग आहे.
ऑफ रोड
अजून कोण येतं का नाही रे? शुभम कुठं आहे? शुभम
तो आहे पलंग.
हे बघा आमची गाडी पार्किंग लावली झाडाखाली. बाबू बरं हो ना? नाव काय? हा
एकाचा गोम्या, एकाचा श्याम्या. चला
तर चला आता गाडीन बसू.
बॅग कोणाची?
माझे पाठी टाक.
कुठे मला?
हा
आम्ही आता घरशी निघतो. येतं का नाही तर सांग.
ये चला बसायला.
पाठ.
माझा का आणखी गोड लागत.
आकाश हात नीट हो बाबा. तर चाललो आम्ही आता केली आणायला.
नाद आहे का नाद? कारला कारला दाखव आकाश, हात दाखव.
पण आहे ना, नाही नाही
हात बघा, हात भाईचा. तरी भाई कारल्याला बोलतो जायचं आहे. नाद आहे काय? तर चाललोय केली आणायला, केली खाऊची इच्छा झाली. नंतर बोलतो हॉटेललाच बसू, तर सध्या बारा केलीच खाऊ.
नाही रे.
इथं थांबलोय. कुठला फाटा ह्यो?
कोलका फाटा, कोलका.
कोलके फाट्यावर थांबलोय. हे बघा इथं गाड्या वेड्या येतात. तर आता लागलाय पाऊस. तर आकाश भाई थांबलाय झाडाच्या खाली. चल तिथं तिथं जाऊ चल.
छत्री आणले पण गाडीत आहे.
अरे पाणी येईल, चल. केली बघा कशी टांगवली.
हॅलो.
इथं मका बिका आहेत.
तर आता आम्ही आलो होतो केली घ्यायला. केली केली लय छोटी आहेत.
हे पाऊस इथं इथं.
तर बघू शकता केली तुम्ही, एक घासाचा पण एक केला नाही, त्यामुळे आम्ही इथून केली घ्यायचा कॅन्सल करतो.
तर आता पनवेल स्टॉपवर थांबलोय. कुठला स्टॉप यांचा?
नाही रे, तो कोलके स्टॉप, कोलके.
कोलके. कोलके स्टॉपवर थांबलोय. शुभमवर थांबलोय. एक तास झाला बोला ट्रॅफिक मध्ये अटकलोय.
1 तास 5 मिनिट.
200ची CNG संपली.
200ची CNG संपली आमची. आता बघू कधी येतंय.
अरे लावड्या मला घरी पण त्याचे केस कापाला.
जावाचं आहे कारल्याला, अजून पनवेल मध्येच आहो.
तर तनिष भाई जाणार आहे केस कापायला, केक नाही.
तर तनिष भाईचा बर्थडे आहे. हॅपी बर्थडे भाई. तनिष का काय नाव तुझा? तनिष. तनिष.
तनिष, तनिष दुसरं पण नाव आहे.
तर आमचा ड्रायव्हर बघा साहिल, 500 रुपये देऊन आणलाय भाईला ड्रायव्हर म्हणून.
OTP सांग.
OTP सांग भाई, OTP. काय रे शुभम येईल का नाही आज?
काय माहित, लाव त्याला फोन, लाव परत लाव.
आता जॅक केला.
तर आपल्या सबस्क्राईबला पण दाखव.
न छोटा युट्यूबर पाठी बसलाय हे बघा, त्याचा पण चॅनल देईन इथं मी स्क्रीनवर, जाऊन सबस्क्राईब करा.
अरे अरे मला कुठे घेतोस?
अरे तू मेन आहेस ना आमचा, तू तर खिलाडी आहेस ना आमचा.
मेन बिन काय ना भाई, ये बाहेर ये.
तर फायनली शुभम आला.
तर बघू शकता तुम्ही.
हे डंपर मध्ये आलाय बघा, डंपर मध्ये. त्याला काही रिक्षा भेटली नाही. नाद आहे भाई नाद.
तर आज शुभम आहे.
याचे दोन तरी उपटी टाक. अरे शुभम भाई कडक. हे किसका डंपर आहे भाई? हे नाद केला डायरेक्ट डंपर मध्ये. विषय आहे का भाईचा? 1.5 तास लावला.
आता तुझी अर्धा तास झाला सर. तनू पलटी
तर फायनली शुभम आला. तर आम्ही निघताव. हे बघा वाजलं बघा. आता आम्हाला कारल्याला पोचायचं आहे. चला इथंच अर्धा ब्लॉक झाला आमचा.
हा?
इथं लोणावळा पण सोडल बघ करण.
साहिल सांगते बोलतोय लगेच सोडतीन, बघू आता.
त्याला
बघू म्हणजे
ताकद.
दाखवू नको फक्त.
हो, त्या दिवशी पाहिजे होता ये तुला दिसत बोलायला.
कोणता?
आज शुभमचा पण बर्थडे आहे, तर तो
अरे
अरे यो कसा आहे का?
बोललाय, बोलतो 10,000 देणार आहे बोलतो पार्टीला.
काय सांगितलं लगेच सोडतील.
अरे 10,000 नको, फक्त लवकरच ये रोज.
सांग त्याला.
नाही सोडल बा, सोडल बा.
म्हणजे म्हणजे काय?
सोरला रे डेंजर नाद आहे.
तो काय बोलल?
तर काहीच कोणाला जर चटई बिटई पाहिजे असेल ना तर कॉन्टॅक्ट करा. हे बघा तिघ जण चाललं आलन केदारनाथची ते.
इथं ना तो खाली उतरता आपण.
ये पोरांचा नाद नाही एक बघा. बरोबर आहे, बरोबर आहे, एन्जॉय.
काय सांगू काला गावाची वस्ती, तिथं कोणी लोकांची गस्ती.
स्मोक बघा, स्मोक.
इथं थांबायला पाहिजे होता. थांबू का इथं?
पुढं पुढं पुढं. हा, उलटा तिथं मस्त आता थांबलो इथं. स्मोक बघा, स्मोक. ए गाडी ते साईडला लावतो ना, ते बघ तिथं आली असती गाडी.
चालेल.
आमचा आकाश भाईचा नाद आहे का भाई? हात मोरलाय तरी भाई कारला. तर आमचा ब्लॉगर बघा, छोटा ब्लॉगर.
असं काही व्हावे ना. उतरायला गेला की बरं.
कुठे गेला का?
कसला एकदम खतरनाक वाटते बघा. या साईडला पब्लिक. काय चला तुमच्या पहिले काहीतरी खाऊ चला.
टायगर बोलला आता माझे
मजा काय 1.5 तास घालवलास डंपर आणाला. काय साला माणूस आहे. व्ह्यू बघा मित्रांनो, क्लासिक.
टायगर
उंट उंट दाखवते हो, उंट तुम्हाला. उंट बघा. काय बर्थडे आहे मग, हॅपी बर्थडे. काय सोयबी आहे का नाही आज?
हा आहे ना.
आहे ना मित्रांनो. आमचा झाला आता चालू आहे पुढं. चलो धुका धुका चलो कारला. यो काय चाललंय? अरे बाबा नु जागा द्या आम्हाला.
हो
हो काय हो, यो बघ, यो रिक्षावाला नात करते काय हॉटेल भाग्यश्री यावंच लागतं. आज किती बोकरा कापली रे?
14 14 14.
आज 25 भाई, 25 25.
25 कापली काय?
Sunday Sunday.
चाललं ना आता गाडी बघायला. खोलते का नाही भाई?
करंदा मा मोबाईल
ओके तर चाललं नाही गाडी बघायला.
थांब जरा.
कुठली गाडी आहे रे? गाडी कुठली?
Royal Royal Alto Alto बहुतेक.
Alto बघायला चाललं. तर आम्ही आता आल्टो बघायला आलोय.
गाईज बघू शकता ही रॉयल्स रॉयल गाडी इथे चिखलान ठेवले उभी गाईज.
ए कोणची आहे गाडी?
काय विषय काय
गाडी कोणची आहे? हा गाडी कोणची आहे?
स्टोरी बघ.
लोकांचं काही स्वप्न असते ही गाडी घ्यायची.
ए चला बस झाली गाडी.
चला
आलोय आम्ही गाडी बघायला थांबलेलं. तर अजून आता आम्ही खंडाला पोचलोय. अजून आम्हाला अर्धा तास लागेल. हे ब्लॉगर बघा नवीन.
आपला करण दादा ब्लॉगर
नवनाथ पडवल.
तर फायनली पोचलो बघा, संध्याकाळ झाली.
आई एकविरा माते की
जय. फायनली पोचलो.
पोचाला.
म्हणजे आम्ही लेट निघलो दुपारी. मी किती यांची इथं 2 वाजता आलतो. आकाशचा वाटतं भाऊ येणार होता, तो आला नाही, त्याला पेनला जावायचा होता, त्याच्यामुळे टाइम झाला. आणि आमचा शुभम त्याला 1.5 तास लागला.
मला उचलला. डंपर धुवायचे होते.
डंपर मध्ये आलता, तुम्ही बघितलं असाल, त्याला 1.5 तास लागला. म्हणजे टोटल असंच गेलं आमचं, 2-2.5 तास असंच गेलं. तर फायनली आलोय, वाजलन 6:30 वाजलन.
तेरे अकाउंट पे ये नंबर पे डाल दे पर्ची.
मस्त आता जाऊ, दर्शन वगैरे घेऊ.
नाम क्या है? धर्मेंद्र ना?
भरलाय ताट वटीचा माझे आईला देईन मान ग. हिरव्या सारी चोली नाही कधी दिसल शोभून छान ग. हिरव्या सारी चोली नाही कधी दिसल शोभून छान ग.
खाली आम्हाला ट्राफिक पण लागली होती थोडी. हे बघा, आकाश भाईचा नाद नाही भाई, जावाचा आहे म्हणजे जावाचा आहे कारल्याला. काय रे आकाश? हो साहिल भाई. चला आता जातो आम्ही आतमध्ये, दर्शन घेऊन डायरेक्ट वरती भेटू आपण.
नवरत्नाचा राईला शोभताई ग चिनगार.
देवलानु मन रमतय ग आई तुझ्या देवलानु मन रमतय.
ए देवलानु मन रमतय ग माऊले, देवलानु मन रमतय.
देऊल चमचमतई ग माऊले, देऊल चमचमतई, देऊल चमचमतई ग माऊले, देऊल चमचमतई. देऊल चमचमतय ग आई तुझ्या देऊल चमचमतय, देऊल चमचमतय ग आई तुझ्या देऊल चमचमतय.
हे भक्तांचा सागर दाटीला आईच्या.
आता पाऊस आलाय तर आम्ही थांबलोय.
नको नको.
तुम्हाला काय आता जास्त दाखवत नाही, कारण पाऊस पण जाम आला. आम्ही छत्री एकच आणली आणि छत्रीची आकाश व्हायला पाहिजे, कारण बघा हात बघा आकाश भाईचा. तर डायरेक्ट तुम्हाला आता बघू काही क्लिप दाखवली तर दाखवीन, नाही तर डायरेक्ट ब्लॉग एंड करीन.
चला आता.
इथं पुढं दगडा आहे सगळी ना, काम चालू आहे तरी गाड्या आणतात बघा.
काय झाली लोकांना? शॉर्ट जर झालं तर निघू आपण. नको ब्लॉगला माझ्या ना.
तर आता मित्रांनो आमचं दर्शन वगैरे झालाय.
आमचा प्लॅन.
वरती पाऊस पण खूप होता, काही शूट करायला जमलाच नाही त्याच्यामुळे, आणि बॅटरी पण लो झाली ना आपली. तर पटापट आम्ही दर्शन घेतला आणि खाली उतरलो, चाललो आता घरी.